मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरचे ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक व श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शनचे संचालक श्री गणेश बोलकर यांच्या सातपूर गावालगतच्या बोलकर व्हॅली या नव्या गृह प्रकल्पाचे शानदार भूमिपूजन. सातपूर नंदिनी नदीजवळील गट नंबर 360 येथे बोलकर व्हॅली या गृहप्रकल्पाचे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे व नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, विवेक कन्स्ट्रक्शनचे संचालक दीपक मौले, किसनराव विधाते, भगवान काकड आदी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत श्री गणेश बोलकर व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी केले. श्री महेश हिरे व दिनकर अण्णा पाटील यांनी या प्रकल्पास शुभेच्छा दिल्या.
मनापासून धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी उपस्थित झालात. बोलकर कुटुंबियावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. मी या ठिकाणी सन्माननीय महेश भोईरे यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण आपल्या ठिकाणी मनोगत व्यक्त करू.
गणेश भाऊ बोलकर आणि माझा परिचय 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीपासून. असंच एक खानकरी म्हणून आमचा एक मित्र होता, त्यांनी गणेश भाऊची माझी ओळख करून दिली. तेव्हापासून आमचं म्हणजे असे संबंध झाले की आम्ही जसे लहानपणापासून बालपणीचे मित्र आहोत, की काही कुठली गोष्ट सातपूरमध्ये काय असली मी त्यांच्याशी शेअर करणार, ते माझ्याशी व्यावसायिक असो इतर काही गोष्टी असो. माणसाने खरंच जुनं ओळखू म्हणजे विसरू नये. भीमानंद काळे परिवाराचा त्यांनी उल्लेख केला आणि टापरियामधल्या ज्या 9 जणांनी त्यांचे फ्लॅट बुक केले पहिल्यांदा, त्यांच्यामुळे जर त्यांना बूस्ट मिळाला, खरं म्हणजे हा गुण त्यांचा वाखाणण्यासारखा आहे की आपल्या आयुष्याची सुरुवातीत ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं, आजही हा माणूस एवढा मोठा झाल्यावर त्याचा उल्लेख करतो. हे सर्वांनी ही त्यांच्याकडनं घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि सगळ्यांनी गणेश भाऊचं कौतुक केलं, पण जी लक्ष्मी माधुरीताई तिच्यामुळे यांचा संसार आणि सगळी भरभराटी लक्ष्मी तिच्यामुळे आली आहे, हे मान्य करता का नाही गणेश भाऊ तुम्ही? हा माईक देऊ का? मी या सगळ्या प्रोजेक्टला शुभेच्छा देतो. चांगलं काम करणारा, चांगलं समाजकार्य करणारा हा बोलकर परिवार सातपूरकर झालेला आहे. आता चाळीसगावचं त्यांचं मूळ आहे, पण सातपूरकरांचा परिवारात तो इतका मिक्स झाला की जसं काही त्याचे पाळेमुळे जुने इथं काहीतरी मागच्या बरं काय मागच्या तुमच्या पिढ्यांचं काहीतरी सातपूरचं देणं असेल, तुम्ही ते द्यायला परत इथं आलात. मी परत पूर्ण या सर्व प्रोजेक्टला शुभेच्छा देतो.
यावेळी सातपूर सोसायटीचे chairman Chandrakishor Mundada, vice chairman Anil Sonawane, संचालक विजय भंदुरे, दिलीप भंदुरे, छगनराव भंदुरे, सुदाम वाघ, सुनील मौले, तसेच रोशन थोरात, अभय गुंजाळ, उद्योजक किरण पाटोळे, बाळासाहेब जाधव, शिवाजी भंदुरे, गोरक्ष सोनवणे, गौरव जाधव, राजू पाटील, दत्तात्रय मौले, मच्छिंद्र भंदुरे, तुषार भंदुरे, किशोर निकम, विलास मौले, त्र्यंबकराव भंदुरे, योगेश गांगुर्डे, रवींद्र काश्मीरे, सौ जान्हवी मनोज तांबे, सौ कल्पना किरण पाटोळे व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. श्री विजय बुरकुल यांनी सूत्रसंचलन केले.
आज रोजी बोलकर व्हॅली या गृह प्रकल्पाचे भूमिपूजन माननीय दिनकरअण्णा पाटील व महेश भाऊ हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेले आहे. ह्या भूमिपूजनासाठी सातपूर परिसरातील सर्व मान्यवर, शेतकरी वर्ग, मित्र परिवार, आजी माजी नगरसेवक, पक्ष भाजपचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, पत्रकार बंधू सर्व उपस्थित होते. ह्या प्रकल्पाचे वैशिष्ट्य असे, हा पूर्ण 1.5 एकरमध्ये प्रकल्प असून याच्यात 53 1 RK row houses व 42 1 BHK flat आहेत. याचं एक पुढच्या हप्त्यात लगेच आपण कामही चालू करणार आहोत. बाजूला साई पार्क म्हणून आपला 1.5 एकरमध्ये प्रोजेक्ट चालू आहे, तिथे 150 युनिट आहेत. तर सर्वांना विनंती करतो की लवकरात लवकर काम चालू झालं, आपण एक वेळेस या प्रकल्पाला भेट द्या, निश्चित आपलं मन समाधान होईल आणि कमी किमतीत चांगले उच्च दर्जाचं रो हाऊस फ्लॅट उपलब्ध होतील.
माननीय महेश भाऊ व दिनकर अण्णा व सर्व मान्यवर वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल बोलकर परिवाराकडून मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.